शिर्डी लोकसभा मतदारसंघ या उत्तर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांची, वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी, युवक आघाडी, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आज शासकीय विश्रामगृह या ठिकाणी अ, पार पडलेली आहे. खरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उमेदवाराची चाचपणी चालू आहे. एकीकडे महाविकास आघाडीबरोबर बोलणी चालू आहे. महाविकास आघाडीबरोबर आम्ही चर्चा करण्यासाठी गेल्या पाच वर्षामध्ये सत्तावीस ठिकाणी ताकदीनं काम करत आलेलो आहोत आणि सत्तावीस लोकसभा विधान लोकसभा मतदारसंघामध्ये आमची ताकद आहे. म्हणून महाविकास आघाडीकडे गेल्या आठवड्यामध्ये आम्ही एक यादी दिलेली आहे की या ठिकाणी आमचं काम प्रभावी आहे, या सत्तावीस मतदारसंघामध्ये च्या संदर्भात चर्चा करावी, त्यातले काय आम्हाला देता येईल. तर त्या सत्तावीस लोकसभा मतदारसंघामध्ये शिर्डीचा समावेश आहे. शिर्डीमध्ये खूप ताकदीचं काम गेली पाच वर्ष आमचे कार्यकर्ते करतायत. हा राखीव मतदारसंघ आहे. खरं म्हणजे इथं निवडून येणारा जो आतापर्यंतचे जे खासदार आहेत, हे सगळे इथले जे कारखानदार आहेत, इथले साखर सम्राट आहेत, जे प्रस्थापित आहेत, त्यांच्या घराचे घराचे घरगडी असल्यासारखे ते वागतायत. म्हणून वेगवेगळ्या पक्षातले लोक राखीव मतदारसंघातून ज्यांना निवडून देतात, निवडून गेलेला खासदार हा खासदार म्हणून जात नाही, तर इथल्या कारखानदारांचा प्रस्थापिताचा घरगडी म्हणून निवडून जातोय. म्हणून वंचित बहुजन आघाडीनं भूमिका घेतलेली आहे. महाविकास आघाडीबरोबर जर आघाडी झाली तर शिर्डीची लोकसभेची जी जागा आहे ती वंचित बहुजन आघाडीला सोडावी त्यांनी, याचा आग्रही मागणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून आलेली आहे. त्यांनी ठराव देखील केलेला आहे. जर आघाडी झालीच नाही, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आघाडीसाठी आग्रही आहोत, कारण आम्हाला या देशामधली आर एस एस प्रणित भाजपचं सरकार हरवायचं आहे आणि म्हणून आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाण्याचा विचार करतोय. पण जर त्यांनी सन्मानपूर्वक आम्हाला तोडगा काढला नाही, सन्मानपूर्वक जागा दिल्या नाही, तर मात्र स्वबळावरती निवडणूक लढवण्याची तयारी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेली आहे. आणि त्यावेळी देखील जर स्वबळावरती लढायचं असेल तर शिर्डीची जागा देखील आम्ही ताकदीनं लढणार आहोत. महाविकास आघाडीबरोबर गेलो तरी देखील या जागेची मागणी आम्ही करणार आहोत.